नमस्कार मित्रांनो, जगदीशच्या वाणीत युट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. तुम्ही जर स्वस्त असाल, मस्त असाल अशी मी आशा करतो. मित्रांनो, आज आम्ही पोहोचलो विटावा ते ठाणा या दरम्यान जो ब्रिज बनलेला आहे, जो सेतू बनलेला आहे, आम्ही या ठिकाणी पोहोचलेलो आहोत. याबद्दल आपण आज बोलणार आहोत. मित्रांनो, हा जो सेतू आहे, हा जो ब्रिज आहे, ते ह्या तीराच्या लोकांना ते तिकडच्या तीराच्या लोकांना एकमेकांना जोडण्याचं काम करतो. हा जो ब्रिज आहे, इकडचा व्यवहार तिकडे होतो आणि तिकडचा व्यवहार इकडे होतो, म्हणजे दोन्ही तीरावरच्या लोकांसाठी हा सोयीस्कर ब्रिज आहे. याच्यामुळे काय होतं, व्यापार चांगला होतो, उद्योगधंद्याला चालना मिळते, एकमेकांचे मन संबंध चांगले जोडतात किंवा ह्या गावच्या मुली त्या गावाला दिल्या जातात, त्या गावच्या मुली त्या गावाला दिल्या जातील, असा व्यवहार होत असतो. हे जो सेतू आहे, हा जो ब्रिज आहे, एकमेकाचे मन जोडतो, एकमेकांना नातेसंबंध जोडतो आणि प्रेम भावना चांगल्या प्रकारे होते, उद्योगधंदा चांगल्या प्रकारे होतो. जसं सेतू हे काम करतं, हा ब्रिज हा हे काम करतं, हे किती सुलभ आणि चांगलं आहे, सुंदर हे वातावरण आहे, सगळं छान आहे. मित्रांनो, जर ह्या ब्रिजवरती किंवा ह्या सेतूवरती कुठल्या पण एका तीरावरच्या लोकांनी मालकी हक्क गाजवला तर इथे काय होऊ शकतं? जे आपले नातेसंबंध जोडलेले असतात, जो आपला व्यवहार जोडलेला असतो, त्याच्यावर कुठेतरी निर्बंध येतात. त्याच्यामुळे एक संघर्षाची भावना निर्माण होते, एक युद्ध पेटण्याची भावना निर्माण होते. तर मित्रांनो, मला या ठिकाणी तुम्हाला असं सांगायचं आहे, जर ह्या सेतू जर दोन तीरावरच्या लोकांना एकत्र मिळवण्याचं काम करत असेल, जो व्यापार जोडण्याचं काम करत असेल, तरी दोन्ही तीरावरच्या लोकांनी असे नाते केले पाहिजे की एकमेकाच्या हृदयावरती असा सेतू तयार झाला पाहिजे की कुठल्याही एका पक्षाने या ब्रिजवरती किंवा सेतूवरती हक्क जमवला नाही पाहिजे. तर मित्रांनो, असं नातं, असं संघर्ष संघर्षात न जाता हे नातं संबंधामध्ये, प्रेमामध्ये झालं पाहिजे. आणि मित्रांनो, मला या ठिकाणी असं सांगायचं आहे, जर हा ब्रिज जर नसता तर दोन्ही तीरावरच्या लोकांची परिस्थिती काय झाली असती हे पण इथे मला अधोरेखित करायचे आहे. जर हा ब्रिज चांगला आहे म्हणून आपले मन चांगले आहेत, आपला व्यवहार चांगला आहे, आपल्या रोटीबेटी व्यवहार होतो, म्हणजे इकडच्या मुली त्या गावामध्ये, तिकडच्या मुली या गावामध्ये, हा व्यवहार इथे होतो. मित्रांनो, त्या ब्रिज प्रमाणे आपण सुद्धा आपल्या देशासाठी, आपल्या राज्यासाठी आपण चांगल्या प्रकारे काम केलं पाहिजे. एकमेकाच्या मुला मुलांना, मुली बाळांना एकमेकाच्या हृदयावर राज्य झालं पाहिजे, असं प्रेमाने आपण राहिलं पाहिजे. या ठिकाणी मला तुम्हाला सांगायचं आहे. नमस्कार, जय महाराष्ट्र.